आज तब्बल 2 वर्षांनंतर मुलगा विदेशातून भारतात परत येणार होता. त्याला आपल्या कुटुंबाला सरप्राईज द्यायचे होते. परंतु मागच्या वेळेस त्याच्या बायकोने त्याला सांगितले होते की आई बाबा गावाला राहायला गेले आहेत, कारण आईची तब्येत ठीक नसते, त्यांना शहरी हवामान पचत नाही. म्हणून मुलगा एअरपोर्ट वरून बायकोला न भेटता सरळ गावाला आपल्या आई बाबांकडे गेला. मात्र गावाला पोचल्यावर तिथले दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिथे तर आई बाबा नसून काकू. आज पूर्ण 2 वर्षांनंतर अभय आपल्या देशात परतत होता आणि आपल्या माणसांना भेटणार म्हणून आतल्या आत खूप उत्सुक होता. त्याने भारतात येण्याची बातमी आपल्या घरच्यांना सांगितली नव्हती, कारण त्याला त्यांना सरप्राईज द्यायचे होते. तो नोकरीसाठी विदेशात गेला होता. हे 2 वर्ष तो कामात इतका गुंतला होता की देशात येण्यासाठी वेळ काढूच शकला नव्हता. एअरपोर्टवर उतरल्यानंतर अभय विचार करू लागला की मागच्या वेळेस जेव्हा त्याचे नम्रता सोबत बोलणे झाले होते तेव्हा नम्रता म्हणाली होती की आईची तब्येत आजकाल ठीक नसते, कदाचित त्यांना शहरी हवामान मानवत नाही, त्यामुळे काही दिवसांसाठी त्या गावाला राहायला गेल्या आहेत. त्यांनी मालती काकूंची खोली भाड्याने घेतली आहे. अभयला लवकरात लवकर आपल्या आई वडिलांना भेटायचे होते, म्हणून तो एअरपोर्टवरून नम्रतालाही न भेटता टॅक्सी करून सरळ गावी निघाला. गावात पोहोचल्यावर जसा तो टॅक्सीतून बाहेर आला तेव्हा गावच्या मातीचा सुगंध त्याला आपल्याकडे आकर्षित करू लागला. त्याचे बालपण त्याच्या डोळ्यांसमोर एखाद्या चित्रपटासारखे झरझर फिरू लागले. मालती काकूंच्या घरी जाता जाता तो गावातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक चौक बघत होता. त्या जागा त्याला आपल्या लहानपणीच्या आठवणींनी भरून टाकत होते. तो आपल्या आई वडिलांसोबत घालवलेले अनमोल क्षण आठवत शांतपणे पुढे जात होता. जेव्हा अभय मालती काकूंच्या घरी पोचला तेव्हा त्याला पाहताच काकूंच्या वृद्ध चेहऱ्यावर एक गोड हसू फुलले. अभय त्यांना म्हणाला, नमस्ते काकू, कशा आहात तुम्ही? काकू हसून म्हणाल्या, मी बरी आहे बाळा, तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे काकू, असे म्हणत अभय इकडे तिकडे पाहू लागला. त्याची नजर आपल्या आई बाबांना शोधत होती. त्याला पाहून मालती काकू म्हणाल्या, काय झालं अभय बाळा, तू कोणाला शोधतो आहेस? मग अभय म्हणाला, काकू, माझे आई बाबा कुठे आहेत? खूप वर्ष झाली त्यांना पाहिलेच नाही, तुम्ही त्यांना बाहेर बोलवता का? अभयचे बोलणे ऐकून मालती काकू थोड्या हैराण झाल्या आणि म्हणाल्या, अरे काय बोलतोयस तू? तुझे आई बाबा तर शहरातच राहतात ना? उलट मी तुझ्या आईला, वसुधा ताईला कित्येक वर्ष झाली भेटले नाही. मालती काकूंचे बोलणे ऐकून अभयच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि तो कोरडे हसत म्हणाला, पण काकू, आई बाबा तर खूप दिवस झाले गावाला आले होते ना, आणि ते इथेच तुमच्या खोलीत राहत होते ना?
हे ऐकून मालती काकू आश्चर्याने म्हणाल्या, नाही रे अभय बाळा, तुला काहीतरी गैरसमज झाला असावा. तुझे आई बाबा तर किती वर्ष झाली या गावी आलेच नाही. उलट मी वसुधाताईंना भेटण्यासाठी खूप आतुर आहे. मालती काकूंचे बोलणे ऐकून अभय आश्चर्यचकित झाला. त्याला आता टेन्शन येऊ लागले होते आणि तो एका खोल विचारात पडला. मग अभय मालती काकूंच्या घराबाहेर पडला आणि गावातल्या इतर लोकांकडे आपल्या आई बाबांची चौकशी करू लागला. आई बाबा गेले तरी कुठे, हा विचार त्याच्या मनात सतत येत होता. शेवटी त्याने आपल्या पत्नी नम्रताला फोन लावला, परंतु तिचा फोन स्विच ऑफ होता. अभयने खूप प्रयत्न केले, पण तो नम्रताशी संपर्क साधू शकला नाही. थकून हारून तो टॅक्सीत परत जाऊन बसला आणि शहरात आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. अभयच्या चेहऱ्यावरचे टेन्शन पाहून टॅक्सी ड्रायव्हरने त्याला विचारले की, साहेब, तुम्ही एवढे टेन्शन मध्ये दिसत आहात, काय झाले? अभयने ड्रायव्हरला सर्व काही सांगितले. ते ऐकून ड्रायव्हरने गाडी एका मंदिरासमोर थांबवली आणि म्हणाला, साहेब, हे खूप जागृत देवस्थान आहे. असे म्हणतात की इथे जर कोणी मनापासून काही मागितले तर त्याची इच्छा पूर्ण होते. मी कोणाच्या गोष्टीत सहजासहजी पडत नाही, पण इथे आई वडिलांचा प्रश्न आहे म्हणून सांगतोय. तुम्ही मंदिरात जाऊन देवाला प्रार्थना करा, बघा देव नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल. ड्रायव्हरचे बोलणे ऐकून अभय लगेच टॅक्सीतून खाली उतरला आणि मंदिरात गेला. देवाच्या पायांवर डोके टेकवून त्याने मनापासून प्रार्थना केली. प्रार्थना करून जसा तो मंदिराच्या बाहेर मोकळ्या जागेत आला तेव्हा त्याने पाहिले की तिथे खूप गर्दी झाली होती. काही नेते लोक प्रसाद वाटप करत होते आणि अनेक गरीब व उपाशी लोक तिथे प्रसाद घेण्यासाठी जमले होते. अभयची नजर एका म्हाताऱ्या माणसावर गेली. तो माणूस मळलेले फाटलेले कपडे घालून उभा होता. त्याची दाढी, केस आणि नख वाढलेली होती. तो खूप अशक्त दिसत होता आणि मुश्किलने चालू शकत होता. तो म्हातारा गर्दीत जाऊन प्रसाद घेण्याचा प्रयत्न करत होता, पण गर्दीमुळे त्याला आतपर्यंत जाता येत नव्हते. त्याने पुन्हा हिंमत करून गर्दीत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण कुणीच त्याला पुढे येऊ देत नव्हते. त्या क्षणी अभय त्याला एकटक पाहत राहिला. शेवटी खूप प्रयत्नांनंतर जसा तो म्हातारा प्रसाद घेण्यासाठी पुढे गेला तेव्हा तोपर्यंत प्रसाद संपून गेला होता. बिचारा म्हातारा उदास होऊन तिथेच खाली मान घालून बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अभयला त्या माणसाची खूप दया आली. तो धावत त्यांच्याकडे गेला आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, बाबा, तुम्ही त्रास करून घेऊ नका, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येतो. असे म्हणून अभय जसा जेवण आणण्यासाठी पुढे निघाला त्याच वेळी त्याला काहीतरी जाणवले. त्या माणसाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं. त्याला असं वाटलं की त्या म्हाताऱ्या माणसात त्याला आपल्या बाबांची झलक दिसत आहे. अचानकच त्याच्या हृदयाचे ठोके वाढू लागले आणि तो जाता जाताच थांबला. मागे वळून त्याने त्या म्हाताऱ्या माणसाकडे नीट पाहिले तेव्हा त्याला जाणवलं की जणू त्याच्या डोळ्यांसमोर अंधार पसरत आहे.
अभय सुन्न होऊन त्या माणसाकडे पाहत राहिला. तो विश्वास ठेवू शकत नव्हता की समोर मळलेल्या फाटलेल्या कपड्यांमध्ये बसलेला तो म्हातारा दुसरा कोणी नसून प्रतापराव म्हणजे त्याचे वडीलच होते. त्याचे डोळे खोल गेले होते आणि शरीर केवळ हाडांचा सापळा वाटत होता. अभयला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. काही क्षण तो धक्क्यामुळे शब्दही काढू शकला नाही. नंतर हळूहळू ओल्या आवाजात म्हणाला, बाबा, तुम्ही इथे या अवस्थेत? तुमची ही अवस्था कशी काय झाली आणि तुम्ही कुठे गेले होते? मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही. असे म्हणत अभय आपल्या बाबांच्या गळ्यात पडला. त्याचवेळी प्रतापरावांनी मान वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि तिरस्काराने त्याला दूर ढकललं. ते खिन्नपणे म्हणाले की आमची ही अवस्था तुझ्यामुळे झाली आहे. आमच्या या हाल अपेष्टांना फक्त तूच जबाबदार आहेस. आता आमच्या जवळ काय घेण्यासाठी आला आहेस? आई बापावर दया आली का, की फक्त बघायला आलास की आम्ही जिवंत आहोत की नाही? हे ऐकून अभय दुःखाने ओक्साबोक्षी रडू लागला आणि म्हणाला, असं बोलू नका बाबा, मला तुमच्या या अवस्थेबद्दल काहीच माहिती नव्हतं. तेव्हा प्रतापराव खूप रागाने म्हणाले, बरं, मान्य केलं की तुला आमच्या या अवस्थेबद्दल काहीच माहिती नव्हतं, पण आम्ही इथे जवळजवळ 2 महिने आहोत. तुझ्या बायकोला नम्रताला तर तू रोजच फोन करत असशील ना? मग तिच्याकडे आमच्याबद्दल काही विचारपूस केली नाहीस का? तेव्हा अभय रडत म्हणाला, नाही बाबा, तुम्ही असा विचार कसा करू शकता की तुमचा हा मुलगा आपल्या आई बाबांच्या प्रेमाला आणि त्यांच्या त्यागाला विसरेल? मी नम्रताला रोज फोन करायचो आणि तुमच्याबद्दलही विचारायचो, पण तिने मला सांगितलं होतं की आईची तब्येत सारखी बिघडते, त्यांना शहराची हवा सहन होत नाही, म्हणून शुद्ध हवेसाठी गावाकडे पाठवलं आहे. तिने मला असंही सांगितलं होतं की आई बाबा 2 महिन्यांनी चारधाम यात्रेला जाणार आहेत आणि तुम्ही गावात मालती काकूंच्या खोलीत भाड्याने राहत आहात. मी नम्रताला विचारलं होतं की आई बाबांशी बोलण्यासाठी मालती काकूंचा फोन नंबर दे, तेव्हा तिने सांगितलं की मालती काकूंकडे फोनच नाही. ती म्हणाली होती की मी आठवड्यातून 2 दिवस आई बाबांकडे जाते, तुम्ही काळजी करू नका, आई बाबा सुखरूप आहेत. तिच्या या बोलण्यावर मी विश्वास ठेवला. बाबा, मला अजिबात कल्पना नव्हती की माझ्या मागे असं काही घडेल. मला माफ करा बाबा. अभय रडत रडत प्रतापरावांच्या पायांवर डोकं ठेवून माफी मागू लागला आणि त्याने विचारलं की आई कुठे आहे बाबा? तेव्हा प्रतापराव अभयला घेऊन वसुधाताईंकडे पोहोचले, ज्या मंदिराच्या बाहेर फुटपाथवर एक जुनी चादर टाकून बसल्या होत्या आणि प्रतापरावांची वाट पाहत होत्या. आपल्या आईला या अवस्थेत पाहून अभयचे डोळे भरून आले आणि जोरात आवाज देऊन तो म्हणाला, आई, आई.
आई हा शब्द ऐकून वसुधाताईंची नजर अचानक अभयकडे गेली. त्याला पाहताच त्या रागाने म्हणाल्या की तुझी हिंमतच कशी झाली मला आई म्हणायची? तू माझा कोणीच लागत नाहीस, कळलं का? आम्ही तुझ्यासाठी मेलो आहोत, निघून जा इथून. तेव्हा अभय रडत रडत आपल्या आईजवळ गेला. तिच्या पायांवर डोकं ठेवत म्हणाला, आई, आपल्या या नालायक मुलाला फक्त एकदाच माफ कर. चूक माझीच आहे. मी डोळे बंद करून नम्रतावर विश्वास ठेवला आणि तुमच्या दोघांची जबाबदारी तिच्यावर टाकून मी विदेशात निघून गेलो. पण आई, मला कल्पनाही नव्हती की मी जेव्हा तुम्हाला भेटेन तेव्हा तुम्ही या अवस्थेत असाल. आई, मी आज शपथ घेतो की तुम्हा दोघांना झालेल्या प्रत्येक त्रासाचा हिशोब करेन. तूच विचार कर, तुझा अभय तुझ्यासोबत असा कधी वागेल का? तुमची ही अवस्था पाहून मला कसं वाटतं आहे हे माझं मलाच माहिती. असं बोलून अभय आपल्या आईच्या गळ्यात पडून जोर जोरात रडू लागला. त्याने लगेचच आई वडिलांना टॅक्सीत बसवलं आणि एका चांगल्या हॉटेलमध्ये नेलं. त्यांना तिथे पोटभर जेवायला दिलं. तिथेच त्यांची राहण्याची सोय देखील केली. इतकं आलिशान हॉटेल पाहून प्रतापराव आणि वसुधाताई चकित झाले. अभयने बाहेर जाऊन त्यांच्यासाठी चांगले कपडे आणले. त्याने प्रतापरावांसाठी दाढी आणि केस कापण्यासाठी एक नाईकाही बोलावला. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा हळूहळू कमी होत होता. जेव्हा प्रतापराव आणि वसुधाताई फ्रेश होऊन पहिल्यासारखे दिसू लागले तेव्हा अभयला थोडा आनंद झाला, पण दोघेही खूप अशक्त झाल्यामुळे तो खूपच दुःखी झाला. थोड्या वेळाने अभय आपल्या आई बाबांना म्हणाला की आई बाबा, तुम्ही आता इथे आरामात राहा. सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या घरी घेऊन जाईल, पण त्याआधी मला सगळं काही सांगा, म्हणजे मला कळेल की नम्रताने माझ्यापासून काय काय लपवून ठेवलं आहे. तेव्हा प्रतापराव सांगू लागले की बाळा, काय सांगू तुला, तू विदेशात गेल्यानंतर 4-5 महिने सुनबाई आमच्यासोबत खूप चांगली वागली. उलट आम्ही स्वतःला नशीबवान समजत होतो आणि देवाचे आभार मानत होतो की आपल्याला नम्रतासारखी सून मिळाली आहे. पण आम्हाला काय ठाऊक होतं की सुनबाई आमच्यासोबत सर्व खोटं वागत होती. ती आम्हाला चांगलं वागून फक्त भ्रमित करत होती. जेव्हा तिला समजलं की तू अजून 2 वर्ष विदेशात राहणार आहेस, तेव्हापासून तिचं वागणंच बदललं. दिवसभर ती आपल्या आईसोबत फोनवर बोलत बसायची आणि घरातलं सगळं काम तुझी आई करत असे. अभय बाळा, नम्रता आम्हाला रोज टोचके टोमणे मारायची, आमचा अपमान करायची. जर तुझी आई काही बोलली तर घरात मोठा तमाशा करायची. एके दिवशी सकाळी आम्ही झोपेतून उठलो तेव्हा बघितलं की सुनबाई घरातून गायब होती. आम्ही संपूर्ण घर शोधलं पण ती कुठेच दिसली नाही. आम्ही तिला फोनही केला पण तिने फोन उचलला नाही. आम्ही पूर्णपणे घाबरलो होतो. दुपारी ती बाहेरून परत आली तेव्हा आमचा जीव भांड्यात पडला, पण आम्ही पाहिलं की तिच्या हातात एक मोठी बॅग होती. आम्ही खूपच हैराण झालो होतो. आम्ही तिला काही विचारणार तेवढ्यातच ती रागाने म्हणाली की आई आणि बाबा, तुम्ही दोघांनी आत्ताच्या आत्ता तुमचं सामान तुमच्या खोलीतून बाहेर काढा आणि स्टोअररूम मध्ये ठेवा. आजपासून तुम्ही हॉलमध्ये झोपा, कारण माझी आई आता या घरात राहणार आहे.
नम्रताचं हे ऐकल्यावर प्रतापराव आणि वसुधाताई खूपच हादरले. तेव्हा प्रतापराव नम्रताला म्हणाले की हे तू काय बोलत आहेस सुनबाई, आम्ही दोघं हॉलमध्ये कसं झोपू शकतो? तुझी आई काही दिवसांसाठी आली असेल ना, तर मग असं कर, तुझी आई आणि वसुधा आमच्या खोलीत झोपतील आणि मी हॉलमध्ये झोपेल. प्रतापरावांचे हे बोलणे ऐकल्यावर नम्रता संतापून म्हणाली, मी असं कधी म्हटलं की माझी आई फक्त काही दिवसांसाठी आली आहे? हे तिच्या मुलीचं घर आहे आणि ती कायमची इथेच राहणार आहे. तुम्ही जे सांगितलं आहे तेच करा. तेव्हा प्रतापराव म्हणाले की सुनबाई, तुला माहिती आहे की वसुधाची तब्येत बरी नसते, तिची कंबर सारखी दुखते, त्यामुळे ती जमिनीवर झोपू शकत नाही. हे ऐकून नम्रता अधिकच संतापली आणि म्हणाली की मला हे सगळं काही माहित नाही, लवकरात लवकर खोली रिकामी करा, नाहीतर या घराचे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत, तुम्ही बाहेर राहण्याची सोय करा. नम्रताचं हे ऐकून वसुधाचं मन खूपच दुखावलं. ती रागाने म्हणाली, अहो तुम्ही अभयला फोन लावा, मला त्याच्याशी बोलायचं आहे. परंतु अभय बाळा, या सगळ्या प्रकरणानंतर आम्ही तुला फोन लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू एकदाही फोन उचलला नाहीस. अभय हे ऐकून म्हणाला, पण बाबा मला एकही फोन आला नाही. अरे लक्षात आलं, माझा फोन नंबर बदलला होता आणि याबद्दल मी नम्रताला सांगितलं होतं. मी तिला असंही सांगितलं होतं की तुम्हाला माझा नंबर द्यावा. मग प्रतापराव म्हणाले की बाळा, सुनबाईने आम्हाला याबद्दल काहीच सांगितलं नाही. आम्ही तर आतापर्यंत हाच विचार करत होतो की तू सुद्धा बदलला आहेस, तुला सुद्धा आई वडील नकोसे झाले आहेत. मग वसुधा ताई म्हणाल्या की बाळा, मी सुनबाईला एकदा सांगितलं होतं की माझा अभय सोबत एकदा बोलणं करून दे. तेव्हा सुनबाई मला म्हणाली की माझ्या नवऱ्याने तुमचा ठेका उचललेला नाही, सारखं सारखं कशाला तुम्ही अभय सोबत बोलायची गोष्ट करत आहात? अरे अभय तिकडे काम करायला गेले आहेत, आराम करायला नाही. आणि तसे पण त्यांना सगळं काही माहिती आहे, त्यांची परवानगी घेऊनच मी माझ्या आईला इथे राहायला आणले आहे, ते सुद्धा कायमचं. हे ऐकून अभय लगेच म्हणाले की हो बाबा, नम्रता मला एकदा म्हणाली होती की ती तिच्या आईला थोड्या दिवसांसाठी आपल्या घरी राहायला आणणार आहे, कारण तिचा भाऊ आणि वहिनी तिच्या आईची व्यवस्थित काळजी घेत नाही आणि तिच्या आई बरोबर सतत भांडत असतात. पण बाबा, मला जर माहिती असते की नम्रता तुम्हा दोघांना तुमच्या खोलीतून बाहेर काढणार आहे तर मी तुमच्यासोबत कधीच असं होऊ दिलं नसतं. प्रतापराव डोळ्यात पाणी आणून म्हणाले की बाळा, सुनबाईने आमची अशी अवस्था केली होती की आमच्याकडे कोणताही पर्याय उरला नव्हता आणि आम्ही विचार केला की जर पोटाला दोन तुकडे खायचे असतील तर सुनबाईचं बोलणं शांतपणे ऐकून घ्यावं लागेल. बाळा, एक दिवस तुझ्या आईला ताप आला होता आणि मी तिच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत होतो. तसे तर घरातले पूर्ण काम तुझी आईच करत होती. त्यामुळे त्या दिवशी सुनबाई म्हणाली की माझे मामा घरी येणार आहेत, त्यामुळे आई चांगलं स्वादिष्ट जेवण बनवा. मी सुनबाईला लगेच म्हणालो की किती निर्दयी आहेस तू, तुला दिसत नाही का तुझी सासू आजारी आहे, तुला तर तिची सेवा करायला हवी आणि तू आहेस की हिलाच काम सांगत आहेस. माझ्या या बोलण्यावर विहीनबाई म्हणाल्या की असं करा, तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन औषधं घ्या, औषध गोळ्या घेतल्यावर आराम मिळेल आणि कामात सुद्धा मन लागेल, आणि तसेही तब्येत बरी असो वा नसो घरातले काम तर करावेच लागते ना.
अभय बाळा, विहीनबाई असं बोलल्यावर मला खूप राग आला. मी त्यांना रागात म्हणालो की विहीनबाई, काय बोलत आहात तुम्ही? तुम्ही पण एक स्त्री आहात, त्यामुळे तुम्हाला माझ्या पत्नीचं दुःख समजून घ्यायला हवं. आज माझी पत्नी काहीच काम करणार नाही. अभय बाळा, त्या दिवशी नंतर सुनबाई आणि विहीनबाई आमच्याशी नीट बोलत नव्हत्या. आम्हाला सारख्या टोचके टोमणे देत होत्या, आमचा अपमान करायच्या. सुनबाईने तर आम्हाला जेवण द्यायचं सुद्धा सोडलं होतं. शक्य असेल तसं मी किंवा तुझी आई स्वयंपाकघरात जाऊन आमच्यासाठी काहीतरी खायला बनवायचो, तरीही त्यावर सुनबाई आम्हाला खूप ओरडायची. एक दिवस घरी सुनबाईने किटी पार्टी ठेवली होती आणि त्यामुळे घरी सुनबाईच्या खूप साऱ्या मैत्रिणी आल्या होत्या. त्या दिवशी सुनबाई तुझ्या आईला म्हणाली की 15 लोकांचे जेवण बनवण्याचे आहे आणि मला थोडेफार पैसे देऊन बाजारातून सामान आणायला पाठवलं आणि तुझ्या आईला स्वयंपाकघरात कामाला लावलं. एवढंच नाही तर स्वयंपाक झाल्यावर बाहेर सगळ्यांना जेवण वाढायला आम्हाला दोघांनाच सांगितलं. विहीनबाई आणि सुनबाई पाहुण्यांसोबत पत्त्यांमध्ये व्यस्त झाले. सगळेजण हसत खिदळत होते. आजारी असल्यामुळे तुझ्या आईला एवढे काम जमतच नव्हते. त्यामुळे हे सगळं पाहिल्यावर माझा राग सातव्या आसमानावर गेला आणि मी ते सगळं जेवण उचललं आणि जमिनीवर फेकून दिलं. हे सर्व पाहून सुनबाई रागाने लाल झाली आणि म्हणाली की तुमची एवढी हिंमत झालीच कशी? माझ्या मैत्रिणींसमोर माझी इज्जत घालवली. इकडे विहीनबाई सुद्धा सुनबाईला भडकावत म्हणाली की बाळा नम्रता, तूच या लोकांना डोक्यावर चढवून घेतलं आहेस, यांच्यावर दया करून त्यांना घरात बसवून ठेवलं आहेस, यांना तू बाहेर हाकलवून का नाही लावत? सुनबाई सुद्धा लगेच म्हणाली, हो आई, तू बरोबर बोलत आहेस, मी यांच्यावर उपकार करत आहे आणि हे माझ्या उपकारांची अशी परतफेड करत आहे. लवकरात लवकर तुमचे सामान उचला आणि घरातून बाहेर व्हा. प्रतापराव आपल्या मुलाला अभयला डोळ्यात पाणी आणून सांगत होते तर वसुधाताई तोंड दाबून रडत होत्या. त्या म्हणाल्या की बाळा, तुला नाही माहिती, सुनबाईने आम्हाला भर उन्हात घराबाहेर काढलं रे. आम्ही कुठे जाणार? गावात घर होते ते सुद्धा विकले होते. आम्ही लोक रस्त्यावर आलो. माझी अवस्था तर पहिल्यापासूनच खराब होती. सारखा अपमान सहन करत करत तुझ्या बाबांना आजारपणाला सामोरे जावे लागले. थोड्या थोड्या वेळानंतर तुझ्या बाबांचा श्वास चढत होता. आम्ही कुठे जाणार होतो, काय खाणार पिणार होतो? त्यामुळे आम्ही दोघं या मंदिराच्या बाहेर येऊन बसलो. पण तू आमच्यापर्यंत कसा पोचलास बाळा? वसुधाताईंनी विचारल्यावर अभय सांगू लागला की तुम्हाला घरातून बाहेर काढल्यानंतर नम्रताने मला सांगितलं की तुम्ही दोघेही गावाला मालती काकूंच्या खोलीत राहायला गेलात. आणि मी जेव्हा नम्रताला विचारले की त्यांचा फोन का लागत नाही, तेव्हा तिने सांगितलं की तुमचा फोन इकडे शहरात घरीच राहिला आहे आणि मालती काकूंकडे फोन नाही. म्हणाली मी आठवड्यातून 2 दिवस आई बाबांकडे जाते, तुम्ही काळजी करू नका. हे सुद्धा सांगितलं की तुम्ही दोघं गाववाल्यांसोबत चारधामच्या यात्रेला जाणार आहात, त्यामुळे तुमच्याशी बोलणं होऊ शकणार नाही. मला थोडासा संशय सुद्धा आला होता, कारण जर तुम्ही चारधामच्या यात्रेला जाणार असता तर माझ्यासोबत एकदा तरी तुम्ही बोललेच असता. मला न सांगता तुम्ही यात्रेला जाणारच नाही. त्यामुळे मी लवकर काम उरकवून नम्रताला न सांगता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गावात भेटायला गेलो.
आई बाबा, तुमची मला खूप चिंता वाटू लागली होती. स्वतःला मी खूप लाचार समजू लागलो होतो. त्यामुळे इथे मी मंदिरात देवापुढे डोकं टेकवायला आलो आणि इथेच तुम्हाला या अवस्थेत पाहिलं. पण आई बाबा, तुम्ही आता अजिबात चिंता करू नका. आता मला सगळं काही माहिती पडलं आहे. आता त्या कपटी बाईला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. मी शपथ घेतो आई, जर तिला मी तिची जागा नाही दाखवली तर तुमचा मुलगा सांगणार नाही. असे बोलून अभय त्याच्या घरी आला. जसा घरी पोहोचला तेव्हा बघितले की आई आणि मुलगी बसून चहा आणि स्नॅक्सचा आनंद घेत होत्या आणि गप्पा मारत होत्या. विहीनबाई म्हणाल्या की बाळा नम्रता, तू तुझ्या सासू सासऱ्यांना इथून बाहेर तर काढलेस, पण आपल्याला एकदा पाहायला हवं होतं की ते दोघं कुठे गेले आहेत आणि काय करत आहेत. त्यांनी अभयला सगळं सांगितलं तर नसेल ना, मग आपलं काय होईल? तेव्हा नम्रता हसत हसत म्हणाली, अरे मम्मी, तू का टेन्शन घेतेस? जर त्यांना आपल्या मुलाचा फोन नंबरच माहिती नसेल तर मग ते दोघं अभयला फोन कसा करतील? तू निश्चिंत राहा. आणि तसे पण अभयला येण्यासाठी अजून खूप वेळ आहे, तोपर्यंत तर ते दोघं स्वर्गात पोहोचलेले असतील. अशा अवस्थेत ते किती दिवस जिवंत राहतील? हे ऐकून विहीनबाई म्हणाल्या, पण बाळा, जर जावई बापूने विचारले तर तू काय सांगणार आहेस? तेव्हा नम्रता पुन्हा म्हणाली की मम्मी, जोपर्यंत तुझे जावई विदेशातून परत येतील तोपर्यंत आपण काहीतरी विचार करू. आता तर लाईफ एन्जॉय करू. हे बोलता बोलता दोघीही मोठमोठ्याने हसू लागले. तेव्हाच अभय आतमध्ये आला. अभयला पाहताच नम्रताच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि ती गडबडून उभी राहिली. तेव्हा विहीनबाई म्हणाल्या, अरे नम्रता, काय झालं? तुला काय चावलं? असे म्हणून विहीनबाईने मागे दरवाजाकडे बघितले तर तिच्याही पायाखालून जमीन सरकली. त्या दोघीही मनातल्या मनात विचार करत होत्या की आपले बोलणे अभयने ऐकले तर नाही ना? त्याच वेळी अभय हसत हसत नम्रताला म्हणाला की बघ, मिळाले ना सरप्राईज? मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळेच मी तुला न सांगताच आलो. अभयचं हे बोलणं ऐकल्यानंतर नम्रता आणि तिच्या आईच्या जीवात जीव आला. आता त्यांना विश्वास बसला होता की अभयने त्या दोघींचं बोलणं ऐकलंच नाही. थोडा वेळ आराम केल्यानंतर अभय नम्रता जवळ आला आणि म्हणाला की एक गुड न्यूज आहे. आता मी तुला सुद्धा माझ्याबरोबर विदेशात नेणार आहे. मी तुझा विजा बनवला आहे. आपण दोघं 2 दिवसानंतरच विदेशात जाणार आहोत. आई आणि बाबा तर चारधामच्या यात्रेला गेले आहेत ना, तूच म्हणाली ना, त्यामुळे ते सुद्धा येऊ शकणार नाही. आणि जेव्हा माघारी येतील तेव्हा त्यांच्यासोबत बोलून त्यांची इथे राहण्याची सोय करेल. आता तू लवकरात लवकर तुझी बॅग पॅकिंग करायला सुरुवात कर. अभयचे हे बोलणे ऐकल्यानंतर नम्रताला खूप आनंद झाला होता. तिला एवढा आनंद झाला होता की तिचे पाय जमिनीवर पडत नव्हते. त्याच वेळी नम्रताची आई हे बोलणं ऐकत होती. नम्रताची आई हे ऐकून काळजीत पडली आणि नम्रताला म्हणाली की अगं पण नम्रता, तू तर विदेशात जाण्याचा विचार करत आहेस, पण माझा तर विचार कर, माझे काय होईल?
तेव्हा नम्रता म्हणाली, हे बघ मम्मी, मी तुला इतक्या दिवस माझ्या घरी ठेवून तुझी खूप सेवा केली. आता तू तुझा मुलगा आणि सुनेजवळ परत जा. मुलीच्या घरी कोणी इतके दिवस राहतं का? जा घरी आणि दादा वहिनींची माफी माग. आता तुझ्यामुळे मी तर विदेशात जाण्याचं कॅन्सल तर नाही ना करू शकत. तुला माहितीये ना की मी अभय बरोबर विदेशात जाण्यासाठी किती तरसत होते आणि आता कुठे मला संधी मिळाली आहे तर ती संधी मी हातातून सोडणार नाही. आपल्या मुलीच्या तोंडून हे सगळं ऐकून नम्रताची आई हैराण झाली. दुसऱ्याच दिवशी नम्रताने आपल्या आईला आपल्या घरातून माहेरी पाठवलं आणि आनंदात विदेशात जाण्यासाठी तयारी करू लागली. अभयने विदेशात जाण्यासाठी 2 तिकीटं काढली होती. ज्या दिवशी त्यांची फ्लाईट होती अभयने तिला त्याच फ्लाईटमध्ये बसवून सांगितलं की तू इथे बैस, मी 2 मिनिटात आलो. परंतु जेव्हा फ्लाईट उडायची वेळ झाली तेव्हा सुद्धा अभय परत आला नव्हता. नम्रताने घाबरत आपल्या बॅगेतून मोबाईल काढला. तेव्हा तिने बघितले की मोबाईल जवळ एक कागद ठेवला होता. जसं तिने तो कागद खोलून पाहिला तर त्यावर लिहिले होते की विदेशात जा आणि भीक मागून खूप मज्जा कर. आता तुला माहिती पडेल की कोणत्या माणसाला असं एकटं आणि बेसहारा सोडून दिल्यावर काय होतं. तू माझ्या आई वडिलांना घरातून धक्के मारून बाहेर काढला ना, त्यांना रस्त्यावर आणलं, त्यांना भीक मागायला भाग पाडलं. आता तू सुद्धा तिकडे जा आणि विदेशात भीक माग आणि जेव्हा भीक मागून पैसे जमा होतील तेव्हा भारतात परत ये आणि आपल्या आईसोबतच राहा, कारण माझा आणि तुझा संबंध संपला. आता मी तुझा नवरा नाही आणि तू माझी बायको नाही. Good bye. जोपर्यंत नम्रताने हे पत्र वाचले तोपर्यंत विमान उडाले होते. विमान उडण्यासोबत नम्रताला जाणवत होते की तिचा जीव सुद्धा निघून जात आहे. विदेशात राहण्याच्या आपल्या इच्छेसाठी तिला आपल्या सासू सासऱ्यांपासून सुटका हवी होती आणि आपल्या याच इच्छेसाठी तिने आपल्या आईला सुद्धा बेसहारा सोडले होते. आता नम्रता विदेशातील एअरपोर्टवर इकडे तिकडे भटकत होती आणि आपण जे काही केलं त्याच्यावर ती पश्चाताप करू लागली होती, कारण ती आज स्वतःच तयार केलेल्या जाळ्यात वाईटरित्या फसली होती. इकडे भारतात प्रतापराव आणि वसुधा त्यांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस होता. आपल्या आई बाबांच्या अॅनिव्हर्सरीला अभयने त्यांना एका अलिशान फ्लॅट खरेदी करून दिला आणि हॉटेलमधून सरळ या फ्लॅटमध्ये घेऊन आला. जसं त्या दोघांनी आपल्या मुलासोबत फ्लॅटमध्ये गृहप्रवेश केला तेव्हा इतका आलिशान फ्लॅट बघून दोघेही हैराण झाले. तेव्हा अभय म्हणाला की माझ्या प्रेमळ आई बाबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्हा दोघांना या घरातून कोणीच काढू शकणार नाही, कारण हे घर तुमच्या नावे आहे. मुलाच्या आपल्यासाठी एवढे प्रेम पाहून दोघांचेही डोळे भरून आले होते. आपल्या भरलेल्या डोळ्यांनी प्रतापराव म्हणाले की बाळा, आम्हाला माफ कर, आम्ही तुला चुकीचं समजलं. आम्हाला अभिमान वाटतो की तुझ्यासारखा मुलगा आमच्या पोटी जन्माला आला. आज आई वडिलांबरोबर अभयच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू होते. काही वेळानंतर अभयला नम्रताचा फोन आला, परंतु अभयने फोन कट केला. नम्रताने खूप वेळा फोन लावला होता, परंतु अभयने फोन उचलला नाही. तेव्हा प्रतापरावांनी विचारल्यानंतर अभयने त्यांना सर्व काही सांगून टाकले की कशा प्रकारे त्याने नम्रताला तिच्या वाईट कृत्यांची शिक्षा दिली.
हे ऐकून प्रतापराव आणि वसुधाताई टेन्शन मध्ये आले. त्यानंतर नम्रताचा पुन्हा फोन आला तेव्हा प्रतापरावांनी उचलला. तिकडे नम्रताच्या रडण्याचा आवाज येत होता आणि रडता रडता ती म्हणाली की बाबा, मला माफ करा, मी तुमच्यासोबत खूपच वाईट केले आहे आणि याच कारणामुळे अभयने मला एकटी सोडलं आहे. त्यांनी माझ्यासोबत सगळे संबंध तोडले आहेत. तुम्ही त्यांना काहीतरी समजावून सांगा. मी इकडे खूपच त्रासात आहे. बाबा, मला चांगली अद्दल घडली आहे हो. मी शपथ घेते की आज नंतर तुम्हा दोघांना कोणता त्रास होणार नाही आणि होऊनही देणार नाही. नम्रताच्या या बोलण्यावर प्रतापराव आणि वसुधाताईंचे मन पाघळले. त्यांनी अभयला सांगून नम्रताला भारतात येण्याचा बंदोबस्त करून घेतला. 2 दिवसानंतर नम्रता घरी पोहोचली. तिने आपल्या सासू सासऱ्यांच्या पायावर पडून माफी मागितली आणि त्यांची खूप सेवा करू लागली. आजच्या या युगात मुलाने जगासमोर एक आदर्श ठेवला होता, एक उत्तम उदाहरण दिले होते. परंतु तिकडे नम्रताची आई जेव्हा स्वतःच्या घरी पोहोचली होती तेव्हा बघितले की त्यांचे सर्व सामान स्टोर रूम मध्ये शिफ्ट केले होते. त्यांना स्वतःच्या खोलीत त्यांच्यासाठी कोणतीच जागा नव्हती, कारण त्या खोलीत त्यांच्या सुनेचे वडील आराम करत होते. त्यावेळी नम्रताच्या आईला ही जाणीव होते की जे आपण जीवनात वागलो आहे तेच आपल्याला वेळ आल्यावर बरोबर परत मिळते. कर्मापासून कोणाचीही सुटका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.